एक लाख तीस हजार.
एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये. तीन एक वर्ष प्रत्येक गाडीला वॉरंटी देतात, तीन फ्री सर्व्हिसिंग.
सर, चौदाचे तर लोन होईल का?
एक लाख रुपयाचा डिस्काउंट आहे एक लाख पाच हजार रुपयामध्ये. त्याचा डिझेलमध्ये असणार, फर्स्ट ओनरमध्ये.
इंटिरियर पण मित्रांनो रेड आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन.
तीन लाख एकोणपन्नास हजार.
सेवन सीटर गाडीच्या शोधात असाल.
टाटा सफारी असणार आहे सर. फॉर्च्युनर लेजेंडर आहे सर दोन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, क्वालिटी सर्टिफाईड गाड्यांच्या शोधात आहात तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे खूप साऱ्या गाड्या पाहायला मिळणार आहेत. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता सिडान कार आहेत. तुम्ही जर ह्या साईडला आलात एस यू व्ही गाड्या प्लस तिकडे काही प्रीमियम गाड्या पण आहेत, हॅचबॅक गाड्या इथे उपलब्ध आहेत.
तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे car and bike Superstore car stock exchange by Mahindra first चॉईसमध्ये. हे मित्रांनो इंडियातलं एकमात्र सुपर स्टोअर आहे जे तुम्हाला खात्रीशीर आणि ट्रस्टेड गाड्या मिळतात आणि त्याचबरोबर गाड्यांवरती खूप साऱ्या फॅसिलिटीज पण मिळतात. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, एकदम धमाकेदार होणार आहे.
तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत ओंकार सर, जे की इथले आर एम आहेत. सर, कसे आहात?
सर मस्त, एकदम व्यवस्थित.
सर, गुढीपाडवा आणि ईद कशी गेली?
सर एक नंबर रिस्पॉन्स होता व completely ninety eight percent stock माझा सोल्ड आउट झाला त्यावेळी.
सर, आता अक्षय तृतीया येणार आहे, त्याचं त्यासाठी काही नवीन स्टॉक घेऊन आलात की नाही?
नक्कीच नक्कीच सर, त्यामुळे फुल्ली लोडेड स्टॉक केलेला आहे मी अक्षय, त्यामुळे ए वन क्वालिटीच्या सगळ्या गाड्या आणल्या आहेत आणि सगळ्या सर्टिफाईड गाड्या आणल्या आहेत की ज्या गाड्यांवर तुम्हाला मिळणार आहे एक वर्षाची वॉरंटी.
आणि सर, मी असं ऐकलंय की आता सरप्राईज गिफ्ट पण देणार आहे तुम्ही गाड्यांवरती.
हो नक् नक्कीच नक्कीच सर, प्रत्येक गाडीवरती हे सरप्राईज गिफ्ट असणार आहे जे तुम्हाला स्टोअरला व्हिजिट केल्यावरती समजून जाईल.
सर, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
आपला ॲड्रेस जो आहे सर, Sutarwadi Pashan असणार आहे, नियर टोनी ढाबा हायवे, पुणे बँगलोर.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. कार अँड बाईक सुपर स्टोअरमधनं जर गाडी घेतली तर आपल्या व्ह्युअर्सला काय फायदा मिळेल?
सर फायदा म्हणलं तर आपण एक वर्षी प्रत्येक गाडीला वॉरंटी देत आहे, जी इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी असणार आहे.
ओके,
नंतर आपण प्रत्येक गाडीवरती आर एस ए ठेवत असतो. आर एस ए म्हणजे रोड साईड असिस्ट, की तुमची गाडी कुठेही ब्रेकडाऊन झाली, कुठे ब्रेक फेल झाला, टायर पंक्चर झाला, फ्यूल संपलं, तर तिथे तुम्हाला विदिन अ थ्री आवर्स तुमच्या तुमच्याकडे ज्या गाडी जी आहे तुमच्या ज्या लोकेशनला आहे त्या लोकेशनला तुमच्या माणूस आमचा पोहोचून जाईल.
क्या बात है,
नंतर आपण तुम्हाला त्याच्यामध्ये देत आहे तीन फ्री सर्व्हिसिंग. तीन फ्री सर्व्हिसिंगमध्ये पहिली सर्व्हिस जी असते ती तुम्हाला फुल्ली सर्व्हिसिंग असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रेक ऑइल असेल, क्लच ऑइल असेल, ए सी फिल्टर असेल, व्हील अलाइनमेंट असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी फ्री ऑफ कॉस्ट होणार आहेत. आणि नंतर दोनशे सर्व्हिसचे तुम्हाला लेबर फ्री चार्जेस मिळणार आहेत. बाकी प्रत्येक गाडीवरती ही रबिंग, पॉलिशिंग, क्लिनिंग हे तर फ्री असणार आहे आपल्याकडून. तर सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही असला तुम्ही तरी आपण फ्री आर सी ट्रान्सफर तुम्हाला त्यामध्ये करून देणार आहे.
क्या बात है. आणि सर, लोन फॅसिलिटी मिळेल का?
लोन फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल आहे सर. प्रत्येक गाडीवरती तुम्हाला तेराच्या पुढची कुठलीही गाडी असू दे, तुम्हाला प्रत्येक गाडीवरती मी seventy five to eighty percent तुम्हाला लोन करून देईल त्याच्यावरती.
नक्कीच. तर वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो car and bike super store car stock exchange. आणि क्षणाचाही विलंब न करताना मित्रांनो आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सुरुवात आपण हॅचबॅक गाड्यांपासून करणार आहोत. तर सर्वात पहिली गाडी आलेली आहे वॅगनार न्यू शेपवाली. काय डील आहे?
सर वॅगनार असणार आहे लेटेस्टमध्ये दोन हजार बावीसची गाडी असणार आहे, फर्स्ट ओनरमध्ये, petrol plus C N G असणार आहे कंपनी फिटेडमध्ये, जिची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त सहा लाख रुपये.
तर सहा लाखात मित्रांनो तुम्हाला वॅगनार मिळते, company fitted C N G दोन हजार बावीसची.
दोन हजार बावीसमध्ये.
नेक्स्ट एम एच बारामध्ये मित्रांनो आलेली आहे grand I ten,
Grand I ten असणार आहे सर ही दोन हजार अठराची. ही सुद्धा पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये असणार आहे. गाडी लेस देऊन असणार आहे, फक्त वीस हजार किलोमीटर चाललेली गाडी असणार आहे, जी मिळणार आहे तुमच्यासाठी पाच लाख पंच्याहत्तर हजारामध्ये.
पाच पंच्याहत्तरमध्ये मिळते, प्लस कमी चालेल सी एन जी गाडी उपलब्ध आहे स्टॉकमध्ये. अजून एक वेगळ्या कलरमध्ये गाडी अवेलेबल आहे,
सर ग्रँड I ten असणार आहे ही ही ॲटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे. दोन हजार चौदाची असणार आहे, ॲस्टा टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. तिची प्राईस मिळणार आहे फक्त मित्र चार लाख नव्वद हजार रुपये.
तर चार लाख नव्वद हजार मित्रांनो तुम्हाला ही मिळून जाईल. पुढे तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत सेलेरिओ.
सेलेरिओ असणार आहे सर ही दोन हजार एकोणीसची व्ही एक्स I असणार आहे, जी फर्स्ट ओनरमध्ये गाडी मिळणार आहे. ते ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये असणार आहे, जिची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त चार लाख नव्वद हजार रुपये.
तर चार लाख नव्वद हजार मित्रांनो ही पण गाडी इथे उपलब्ध आहे. घरात लेडीज वगैरे असतील आणि ऑटोमॅटिक मित्रांनो गाडी शोधत असाल तर तुम्ही डेफिनेटली या सेलेरिओकडे जाऊ शकता. अजून एक मोस्ट डिमांडिंग मित्रांनो गाडी आलेली आहे पोलो.
पोलो असणार आहे सर ही दोन हजार सतराची गाडी असणार आहे, सेकंड ओनरमध्ये असणार आहे. गाडीची कलर पाहू शकतो, एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी असणार आहे, जी मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त पाच लाख रुपयामध्ये.
पाच लाखात मित्रांनो पोलो इथे उपलब्ध आहे. सर पेट्रोल डिझेल काय?
सर पेट्रोलमध्ये वेरियंट असणार आहे.
गाडी एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक करा, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची असणार आहे. प्रीमियम हॅचबॅकमध्ये अजून एक गाडी आलेली आहे बलेनो.
बलेनो असणार आहे सर ही दोन हजार सोळाची बलेनो असणार आहे. ही ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे, जी तुम्हाला कडक आणि क्लिअर कंडिशनमध्ये मिळणार आहे फक्त आणि फक्त पाच लाख साठ हजार रुपयामध्ये.
तर चेक करा, पाच लाख साठ हजार मित्रांनो बलेनो पण उपलब्ध आहे. आणि सर आल्यानंतर गाड्यांवरती मान सन्मान होईल की नाही?
हो सर, नक्की नक्की. प्रत्येक गाडीवरती मान सन्मान पण होईल आणि प्रत्येक गाडीवरती वॉरंटी पण मिळेल.
तर आल्यानंतर मित्रांनो रेफरन्स द्यायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला डिस्काउंट प्राईसमध्ये गाडी इथून मिळून जाईल. अजून एक मित्रांनो पोलो गाडी सिल्वर कलरमध्ये अवेलेबल आहे.
पोलो असणार ही क्रॉस पोलो असणार आहे सर, दोन हजार पंधराची गाडी असणार आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे ही मित्रांनो. एम एच बारा पुणे पासिंगमध्ये गाडी असणार आहे, जी मिळणार तुम्हाला फक्त आणि फक्त चार लाख नव्वद हजार रुपयामध्ये.
ओके, तर चार लाख नव्वद हजार मित्रांनो ही पण उपलब्ध आहे आणि टॉप एंड वेरियंट मित्रांनो गाडी असणार आहे. मित्रांनो रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, चेक करा. अजून एक बलेनो
बलेनो असणार आहे सर ही दोन हजार स अठराची गाडी असणार आहे, फर्स्ट ओनरमध्ये पेट्रोलमध्ये असणार आहे ही गाडी, पेट्रोल मॅन्युअलमध्ये, जी मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला पाच लाख चाळीस हजार रुपयामध्ये.
रेड कलरमध्ये आहे. आतलं इंटिरियर पण मित्रांनो रेड आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन केलेलं आहे, एकदम टकाटक चकाचक मित्रांनो गाडी असणार आहे बलेनो. अल्ट्रॉज
टाटा अल्ट्रॉज असणार आहे सर ही दोन हजार एकवीसची गाडी असणार आहे, फर्स्ट ओनर असणार आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये, जी मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त सात लाख पंचवीस हजारामध्ये.
सात लाख पंचवीस हजार मित्रांनो ही टाटा अल्ट्रॉज इथे स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. अजून एक ग्रँड I ten मित्रांनो आहे, मरून रेड कलरमध्ये तुम्हाला मिळते.
सर ही दोन हजार सतराची ग्रँड I ten असणार आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये, लेस ड्रिवन कार असणार ही, फक्त बावीस हजार किलोमीटर चाललेली पेट्रोल मॅन्युअल कार असणार आहे, जी मित्रांनो मिळणार आहे तुम्हाला चार लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये.
तर ओंकार सर, आता तुम्ही थोड्या मिड रेंजवाल्या गाड्या दाखवल्यात, म्हणजे काही व्ह्युअर्स आहे त्यांचं एक लाख किंवा दीड लाख असं बजेट आहे, तर त्या रेंजमध्ये काही गाड्या आहेत का तुमच्याकडे?
नक्कीच सर, नक्कीच. आपण त्या रेंजमध्ये सुद्धा गाड्या घेऊन आलेलो आहेत. एक ते दीड ते दोन लाखापर्यंत तुम्हाला सगळ्या गाड्या मिळून जातील.
तर या तुम्हाला दाखवूयात.
सर्वात पहिली आपण पाहूया ही फिगो.
फोर्ड फिगो असणार आहे सर, ही दोन हजार दहाची गाडी असणार आहे आणि ते म्हणजे फर्स्ट ओनरमध्ये असणार आहे. ही डिझेल वेरियंटमध्ये गाडी असणार आहे, जी तुम्हाला मिळणार आहे फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये. ती ही निगोशिएबल प्राईस असणार आहे.
अंडर टू लॅक मित्रांनो गाडी उपलब्ध आहे, प्लस डिझेलमध्ये मिळते, तर मायलेज वगैरे पण चांगला असा गाडी तुम्हाला या हॅचबॅक गाडीमध्ये मिळून जाईल. नेक्स्ट मित्रांनो गाडी आलेली आहे, कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी असणार आहे इऑन.
हुंडाईची इऑन असणार आहे ही, ही दोन हजार चौदाची गाडी असणार आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी असणार आहे आणि जी तुम्हाला मिळणार आहे फक्त फक्त एक लाख तीस हजारामध्ये.
एक लाख तीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही जबरदस्त इऑन गाडी मिळणार आहे दोन हजार चौदाची. सर चौदाची तर लोन होईल का?
शंभर टक्के सर, चौदाच्या गाडीला तुम्हाला साठ टक्के लोन या गाडीवरती मी तुम्हाला करून देईल मित्रांनो.
एकच नंबर. एक लाख तीस हजारात प्लस लोन वगैरे पण मित्रांनो या गाडीवरती मिळून जाईल. छोटी कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी शोधत असाल डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. बजेट तुमचं कमी आहे, बाईक घेण्याचे विचार असेल मित्रांनो या गाडीकडे जा. सर काय डील असणार याची?
तर सर दोन हजार सहाची गाडी असणार आहे ही अल्टो, ही फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे, जी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त एक लाख पाच हजार रुपयामध्ये.
एक लाख पाच हजारात मित्रांनो तुम्हाला बाईकच्या रेटमध्ये ही ऑल्टो गाडी जबरदस्त प्युअर पेट्रोलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो सिडान कारचा पण एक भन्नाट असा स्टॉक सरांकडे इथे उपलब्ध आहे. पाहू शकता बऱ्याच गाड्या स्टॉकमध्ये इथे आलेल्या आहेत. सर्वात पहिली मित्रांनो ही सुपर पाहूया, काय डील आहे?
सर सुपर्ब असणार आहे ही दोन हजार सोळाची गाडी असणार आहे, टॉप अँड व्हेरियंट असणार आहे या गाडीचं, जी फर्स्ट ओनरमध्ये पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे, जी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
तर चौदा लाख पंच्याहत्तर हजार मित्रांनो तुम्हाला ही लांब लचक स्पेशियस अशी गाडी मिळणार आहे. सुपर व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. Seven one seven one V I P नंबरमध्ये आलेली आहे स्कोडाची स्लाविया. काय डील आहे सर?
तर स्कोडा स्लॅविया असणार आहे ही दोन हजार चोवीसची गाडी असणार आहे, लेस ड्रिवन कार असणार आहे, ओनली ट्वेंटी थाउजंड ड्रिवन गाडी असणार आहे, जी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये, जिची प्राइसिंग कोट केलेली आपण फक्त बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
रेड ब्युटी स्कोडाची रॅपिड,
स्कोडा रॅपिड असणार आहे सर ही दोन हजार बाराची गाडी असणार आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो, जी तुम्हाला मिळणार आहे फक्त फक्त तीन लाख एकोणपन्नास हजार रुपयामध्ये.
तर ही पण गाडी इथे स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. हुंदाई वर्ना,
हुंदाईची वर्ना असणार आहे सर ही डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे, दोन हजार बाराची गाडी असणार आहे फर्स्ट ओनरमध्ये, जी मित्रांनो मिळणार तुम्हाला चार लाख पंचेचाळीस हजार रुपयामध्ये.
तर चार लाख पंचेचाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही वर्ना डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो एकदम प्रीमियम गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे, चेक करा. मर्सिडीज आलेली आहे, धमाकेदार प्राइसमध्ये तुम्हाला मिळते, प्लस बंपर असा डिस्काउंट पण मित्रांनो तुम्हाला या गाडीवरती मिळणार आहे. काय डील आहे सर हिची?
सो मर्सिडीज असणार आहे ही दोन हजार दहाची गाडी असणार आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे ई क्लास, जी मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला फक्त नऊ लाख पंचवीस हजारामध्ये.
सर डिस्काउंट किती मिळेल?
नक्कीच सर हिला डिस्काउंट साधारणतः एक लाख रुपयाचा डिस्काउंट आहे.
आठ लाख पंचवीस हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. होंडा अमेज स्टॉकमध्ये आलेली आहे, फेसलिफ्ट वेरियंट असणार आहे.
सर लेटेस्ट असणार आहे दोन हजार बावीसची गाडी असणार आहे फर्स्ट ओनरमध्ये, पेट्रोल वेरियंट असणार आहे गाडीचं, जी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो फक्त सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
कॉम्पॅक्ट सेडानमध्ये ऑप्शन शोधत असाल ह्याच्याकडे जाऊ शकता. टाटाची टिगॉर,
टाटा टिगॉर असणार आहे सर ही दोन हजार चोवीसची गाडी असणार आहे, लेस ड्रिवनमध्ये फक्त तेवीस हजार किलोमीटर चाललेली असणार आहे, हे I C N G variant असणार आहे, म्हणजे ऑटोमॅटिक प्लस सी एन जीमध्ये गाडी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे, जी मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त आठ लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये.
ब्रेझाची पण डिमांड करत असतात, डिझेलमध्ये गाडी आलेली, गाडीला आहे
सर ब्रेझा डिझेलमध्ये असणार दोन हजार अठराची डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, जी मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला आठ लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
तर आठ लाख पन्नास हजारात मिळून जाईल. अजून एक गाडी स्टॉकमध्ये आहे व्हाईट कलरमध्ये,
सर ही ब्रेझा दोन हजार वीसची असणार आहे पेट्रोल मॅन्युअलमध्ये, ही मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला आठ लाख पन्नास हजारामध्ये.
तर आठ लाख पन्नास हजारात मित्रांनो ही पण गाडी उपलब्ध आहे पेट्रोलमध्ये. तर चेक करा, पेट्रोल पाहिजे तर पेट्रोल घ्या, डिझेल पाहिजे तर डिझेल पण अवेलेबल आहे. कियाची सोनेट आलेली आहे, गाडीला आहे
किया सोनेट असणार आहे सर मित्रांनो ही दोन हजार एकवीसची टॉप अँड मॉडेल असणार आहे एस टी एक्स. हिला तुम्हाला डिझेल मॅन्युअल असणार आहे विथ सनरूफ असणार आहे मित्रांनो गाडी. गाडीचं त्रेपन्न हजार किलोमीटर चाललेली, जिची प्राइसिंग लागली फक्त आपण अकरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तर अकरा लाख पंच्याहत्तर हजार मित्रांनो सोनेट पण इथे अवेलेबल आहे. रेनॉल्टची कायगर
सर रेनॉल्ट कायगर असणार आहे ही दोन हजार बावीसची गाडी असणार आहे पेट्रोल मॅन्युअलमध्ये, अठ्ठेचाळीस हजार किलोमीटर चाललेली, जिची प्राइस लावलेली आपण सहा लाख पंच्याण्णव हजार रुपये.
सहा लाख पंच्याण्णव हजार, कायगर घेऊन जा, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळते.
सोनेट असणार आहे सर ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये दोन हजार एकवीसची गाडी असणार आहे, अठ्ठेचाळीस हजार चाललेली, जिची प्राइसिंग असणार आहे मित्रांनो आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तर आठ लाख पंच्याहत्तर हजार सोनेट उपलब्ध आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी सोनेट असणार आहे. मित्रांनो जीप कंपास स्टॉकमध्ये आलेले आहेत आणि एक नाही दोन नाही तर चार चार गाड्या तुम्हाला मिळणार आहेत. पहिली गाडी सर,
पहिली गाडी असणार सर ही दोन हजार एकवीसची जीप कंपास असणार आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये फोर बाय फोर असणार आहे, टॉप मॉडेल असणार आहे विथ सनरूफ असणार आहे हिला, जी मित्रांनो मिळणार आहे तुम्हाला फक्त फक्त तेवीस लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
तर तेवीस लाख पन्नास हजार मित्रांनो फुल्ली लोडेड गाडी असणार आहे, फोर बाय फोर सनरूफ, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे. सेवन सीटर गाडीच्या शोधात असाल ती पण प्रीमियम पाहिजे, आलेली आहे किया कॅरेन्स
किया कॅरेन्स असणार आहे सर ही दोन हजार तेवीसची फर्स्ट ओनर डिझेल मॅन्युअलमध्ये असणार आहे, ती मिळणार मित्रांनो तुम्हाला अठरा लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
अठरा लाख पन्नास हजार किया कॅरेन्स. त्याची सफारी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे, सनरूफ वगैरे तुम्हाला सर्व काही गाडीत मिळणार आहे. गाडीला
टाटा सफारी असणार आहे सर ही दोन हजार तेवीसची गाडी असणार आहे, टॉप अँड व्हेरियंट असणार आहे गाडीमध्ये, जी डिझेल ऑटोमॅटिकमध्ये मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला ती फक्त आणि फक्त मिळणार आहे बघा तेवीस लाख रुपयात.
तेवीस लाखात मित्रांनो घेऊन जा टाटा सफारी. स्कोडाची मित्रांनो कुशाक गाडी आलेली आहे, ही जी गाडीला आहे.
स्कोडा कुशाक असणार आहे सर ही दोन हजार तेवीसची गाडी असणार आहे, ही सुद्धा पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे, लेस ड्रिव्हनमध्ये गाडी असणार आहे, टॉप अँड मॉडेल, जे मिळणार आहे मित्र तुम्हाला चौदा लाख नव्वद हजार रुपयामध्ये.
नेक्स्ट गाडी मित्रांनो आलेली आहे सेल्टॉस,
किया सेल्टॉस असणार आहे सर ही दोन हजार एकवीसची डिझेल ऑटोमॅटिकमध्ये टॉप एंड मॉडेल असणार आहे जी टी एक्समध्ये, जी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो फक्त आणि फक्त सोळा लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
ब्लॅक कलरमध्ये गाडी शोधत असेल तर स्टॉकमध्ये मित्रांनो गाडी उपलब्ध आहे. इनोवा क्रिस्टाची पण बरीच डिमांड असते, दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये इथे आलेल्या आहेत. सर्वात पहिले ही जी गाडी आहे
दोन हजार एकोणीसची इनोवा क्रिस्टा असणार आहे, ही पे डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे, जी मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला फक्त फक्त एकोणीस लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
तर एकोणीस लाख पन्नास हजारात मित्रांनो ही गाडी उपलब्ध आहे.
आणि सोळाची पण इथे अवेलेबल आहे. हिची गाडी आहे.
सोळाशे सर ही डिझेल ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे. हे टॉप टू पॉईंट एटमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो, जी तुम्हाला मिळणार आहे बघा सतरा लाख पस्तीस हजार रुपयामध्ये.
नक्कीच, तर दोन गाड्या उपलब्ध आहेत, जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते घेऊ शकता. मित्रांनो, शेठ लोकांची गाडी आलेली आहे, चेक करा. फॉर्च्युनर लेजेंडर गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील असणार तिची?
फॉर्च्युनर लेजेंडर आहे सर ही दोन हजार एकवीसची डिझेल ऑटोमॅटिकमध्ये फोर बाय टूमध्ये असणार आहे गाडी सर ही, ज्याची प्राईस असणार आहे मित्रांनो बेचाळीस लाख पन्नास हजार रुपये.
तर बेचाळीस लाख पन्नास हजार मित्रांनो तुम्हाला ही फॉर्च्युनर लेजेंडर उपलब्ध आहे. प्रीमियम गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे, चेक करा. मर्सिडीजची जी एल एस फोरमॅटिक गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील असणार सर?
सर जी एल एस असणार आहे ही दोन हजार अठराची गाडी असणार आहे. ही फोरमॅटिकमध्ये डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो, जी तुम्हाला मिळणार आहे बघा ऐंशी लाख रुपयाला. तर ही गाडी जी आपण कोट केलेली, ही गाडीची जर तुम्ही इन्व्हॉइस प्राईस बघितली तर एक कोटी शहात्तर लाख रुपयाची ही गाडी जी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त ऐंशी लाख रुपयामध्ये.
नक्कीच, तर डिस्काउंट रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला ही जी एल एस फोरमॅटिक मिळणार आहे. एकदम डिमांडिंग गाडी आलेली आहे. गावाकडनं बऱ्याच कमेंट येत असतात की बोलेरो आणा, बोलेरो आणा. चेक करा, लेटेस्टची गाडी सर घेऊन आलेले आहेत. काय डील आहे सर ही?
सर बोलेरो असणार ही दोन हजार वीसची गाडी असणार आहे बी सिक्स मॉडेलमध्ये, जी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त बघा आठ लाख नव्वद हजार रुपयामध्ये.
तर आठ लाख नव्वद हजार मित्रांनो बोलेरो उपलब्ध आहे, दोन हजार वीसची गाडी. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी जीप कंपस आहे मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये मिळते.
ही जीप कंपास असणार आहे सर दोन हजार अठराची गाडी असणार आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो ही. ही जी मिळणार तुम्हाला फक्त आणि फक्त अकरा लाख रुपया.
नेक्स्ट मित्रांनो आलेली आहे X V five hundred. काय डील असणार सर?
एक्स व्ही फाय हंड्रेड असणार आहे सर ही दोन हजार वीसची गाडी असणार आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये डब्ल्यू नाईन हे वेरियंट असणार आहे गाडीचं. त्रेपन्न हजार किलोमीटर लेस ड्रिव्हनमध्ये गाडी चाललेली आहे. जी मित्रांनो तुम्ही गाडीची कंडिशन बघा, कडक कंडिशनमध्ये गाडी असणार आहे, जी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे अठरा लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
नेक्स्ट मित्रांनो गाडी आलेली आहे टाटाची एकदम दमदार गाडी टाटा हेक्झा.
टाटा हेक्झर असणार आहे सर दोन हजार अठराची गाडी असणार आहे, ही सुद्धा डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो, जिची प्राइसिंग कोट केलेली आपण नऊ लाख पन्नास हजार रुपये.
तर मित्रांनो तुम्ही car and bike super store car stock एक्सचेंजचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट किमतीमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत, खूप साऱ्या फॅसिलिटीज वगैरे पण मिळत आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
सर car and bike superstore म्हणजे फक्त सुपर स्टोअर नसून ह्याच्यामध्ये मल्टी ब्रँडचं सुपर स्टोअर असणार आहे. ह्याचे तुम्हाला मिळणार आहे गाड्यांमध्ये तुम्हाला दोन लाखापासून ते तुम्हाला चाळीस ते ऐंशी लाखापर्यंत सगळ्या गाड्या उपलब्ध असणार आहेत. इथे आपण फक्त फक्त गाडी सेल तर नाही तर आपण गाडी परचेससुद्धा करतो, सेलसुद्धा करतो आणि एक्सचेंजसुद्धा करतो. तुम्हाला हे मल्टी ऑप्शन आपल्या कार अँड बाईक सुपर स्टोअरमध्ये मिळणार आहे. तिचा पत्ता जो असणार आहे हा car and bike superstore, Mahindra first choice, Sutarwadi.
नक्की. आणि त्याचबरोबर अक्षय तृतीया निमित्त मित्रांनो सरप्राईज गिफ्ट पण मिळणार आहे, तर ते गिफ्ट काय असणार आहे त्यासाठी तुम्हाला इथे व्हिजिट करावं लागेल. तर नक्की एकदा मित्रांनो कार अँड बाईक सुपर स्टोअरला व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.